जनवादी महिला संघटनेचे सांगलीत तेरावे जिल्हा अधिवेशन उत्साहात संपन्न. सांगली प्रतिनिधी. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे सांगली जिल्हा अधिवेशनामध्ये खणभागमधून प्रतिनिधींची घोषणाबाजी करत रॅली काढण्यात आली. झेंडावंदन ज्येष्ठ कार्यकर्त्या सरस्वती जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांना दीप प्रज्वलन करून अधिवेशनाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेखा जाधव यांनी केले, तर या कार्यक्रमात अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे जिल्हाध्यक्ष रेहाना शेख यांची निवड करण्यात आली, तर जिल्हा सेक्रेटरी म्हणून सुरेखा जाधव यांची निवड करण्यात आली. त्याला अनुमोदन उज्ज्वला वाघमारे यांनी दिले. उद्घाटन राज्याध्यक्ष नसीमा शेख यांनी राजकीय भूमिका मांडली. जिल्हा सेक्रेटरी सुरेखा जाधव यांनी तीन वर्षाचा अहवाल अधिवेशनासमोर ठेवला. सोळा प्रतिनिधींनी अहवालावरती बोलले. चार ठराव अधिवेशनासमोर ठेवण्यात आले. महिलांवरील अत्याचार, शिक्षकां शिक्षणाचे बाजारीकरण, अन्नसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा हाणून पाडा हे चार ठराव अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आले. समारोपामध्ये राज्य सेक्रेटरी यांची हातिवलेकर यांनी संघटनात्मक बांधणी व पुढील तीन वर्षामध्ये जमत संघटनेची खंबीर बांधणी व संघर्ष अगदी जोरदारपणे मांडणी केली. शुभेच्छा देण्यासाठी आपले मातृभावी आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने मीना कोळी, अंगणवाडी कर्मचारी संघटना शोभा कोल्हे यांनी शुभेच्छा दिल्या. एकोणीस महिलांची नवीन जिल्हा कमिटी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष म्हणून रेहाना शेख यांची फेरनिवड करण्यात आली, तर जिल्हा सेक्रेटरी म्हणून सुरेखा जाधव यांचीही फेरनिवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले. हम होंगे कामयाब या गीताने घोषणाबाजी करत या तेराव्या जिल्हा अधिवेशनाची सांगता करण्यात आली.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.